सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारे शेवाळवाडी मंचर तालुका आंबेगाव येथील अवधूत सोशल चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या माध्यमामधनं दत्त जयंतीच्या निमित्तानं जुन्नर ते आळंदी परिसरात एसटी स्टँडवर तसेच रस्त्याच्या बाजूला उघड्यावरती झोपलेल्या लोकांना उबदार ब्लँकेटचं मोफत वाटप करण्यात आलंय, असे संस्थेचे अध्यक्ष बन्सी काणसकर यांनी म्हटलंय. संस्थेच्या माध्यमामधनं दरवर्षी मोठ्या प्रमाणात गोरगरीब लोकांना अन्नदान, किराणा वाटप, शाळेमधील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप आदी सामाजिक कार्य केलं जातं. भविष्यात देखील संस्थेच्या माध्यमामधनं दिव्यांग बांधव, गरीब मुलं आणि गरीब विधवा आणि घटस्फोटित महिलांच्या कुटुंबामधील मुलांना शैक्षणिक कार्यासाठी मदत करायची आहे. कोणालाही संस्थेसाठी मदत करायची असल्यास त्यांनी सामाजिक बांधिलकी म्हणून संस्थेशी संपर्क साधावा, असं आवाहन संस्थेचे अध्यक्ष बन्सी काणसकर, सचिव देवानंद भगत यांनी केलं आहे. ट्रस्टला शासनाकडनं कोणत्याही प्रकारचं मानधन येत नाही, त्यामुळे सर्व खर्च हा स्वखर्चानं करावा लागतो. दानशूर व्यक्तींकडनं मिळणाऱ्या मदतीवरती हे कामकाज केलं जात आहे. त्यामुळे संस्थेला सामाजिक कार्यासाठी सर्वांनी मदत करावी, असं आवाहन ट्रस्टच्या माध्यमामधनं करण्यात येत आहे. या ट्रस्टमध्ये इरफान पठाण सर, अतुल विभूते तसेच राजेंद्र शिंदे, ट्रस्टचे पदाधिकारी गणेश केदार, कल्पेश भगत, काळूराम साबळे, होमाजी जरे, संतोष मोरे, बाळू इंगळे, बाळू काणसकर, प्रकाश केदार, मनीषा थोरात हे कार्यरत आहेत.
नमस्कार मित्रांनो, आपण पण समाजाचं काहीतरी देणं लागतो या उद्देशाने अवधूत चॅरिटेबल ट्रस्ट मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे यांच्या संयुक्त विद्यमानाने फुलनाई फुलाची पाकळी म्हणून आपण एक समाजसेवेचा विडा उचललेला आहे. त्यामधून आपण गोरगरिबांसाठी हा ब्लँकेटचा एक असा उपक्रम दरवर्षीप्रमाणे राबवत असतो. जे सर्वसामान्य गरीब लोक आहेत, ज्यांना पांघरायला काय नसतं, हिवाळ्याचे दिवस असतात मित्रांनो, आणि ज्यांना पांघरायला काय नसतं, होळीची थंडी जी असते, आज आपण घरामध्ये बसतो, आपल्याला माहिती आहे घरामध्ये थंडी असतो, आपण दोन दोन चार चार ब्लँकेट घेतो. पण जे गरीब लोक आहेत ना, ज्यांना काहीच आधार नसतो, अशा लोकांना हे अवधूत चॅरिटेबल ट्रस्ट जे आहे ते हे ब्लँकेटचं वाटप करत असतं. आणि जे स्टँडवर बेवारस लोक झोपलेले आहेत, जे खरंच गरीब आहे, अशा गरीब लोकांना आमचं ट्रस्ट जे आहे ते गरीब लोकांना मदत करत असतं. त्याचप्रमाणे आम्ही दरवर्षी अन्नदानाचा एक मोठा कार्यक्रम घेत असतो. अन्नदान जे गरीब
स्वप्नील जाधव, सी 24 तास, आंबेगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.